असं एकही ठिकाण नाही जिथे माझा भगवान परमात्मा नाही. म्हणून संत सावता महाराज सांगतात, भगवंतानं दिलेलं काम फक्त प्रामाणिकपणे करा, दुसरा परमार्थ करण्याची गरज. करता का तुम्ही प्रामाणिकपणे कामं? बोला ना, माझी शपथ घेऊन सांगा, टेन्शन घेऊ नका, मेले तर मरू द्या. करता का प्रामाणिकपणे कामं? महिला मंडळ, आपल्याकडे शे पीक पीक कोणतं शेतामध्ये पीक? हां, नेणार नाही मी, फक्त विचारते. कोणतं पीक आहे? आ, कांदा. अजून? आ, सोयाबीन. अजून मका. अजून सरकी आहे का? पराठी. कपाशी आहे का? कपाशी सगळी एकच आहे, विचारते फक्त. कांदे आहेत ना? मला सांगा महिला मंडळ, तुमच्या स्वतःच्या शेतात कामाचे दिवस असल्यावर, रोजानं म्हणत नाही, स्वतःच्या शेतामध्ये कामाचे दिवस असल्याच्या नंतर तुम्ही सकाळी किती वाजता शेतात जाता? माझी शपथ घेऊन सांगायचं. साडेसातला लेकरं झोपीत टाकून जाता तुम्ही रोजानं नाही स्वतःच्या शेतात, बरोबर? बरं, स्वतःच्या शेतात कामाला गेल्यावर दिवसभरात तुम्ही किती वेळा पाणी पिता आणि किती वेळा जेवण करता? ताण भूक कळते माय तुम्हाला? हो राधा का ताण भूक कळते का? आणि दुसऱ्याच्या शेतात रोजानं जाऊ दे बरं, चार बाया पाच घागरी पाणी पितात रोजानं. कसे पित असतील तुमचे? तुम्हाला काही एवढ्या बदमाश गवत काढतात, काही गवतावर माती लुटून पुढं कोणतं पात्र रिटर्न. सांगायचंय काय मला, दिलेलं काम प्रामाणिकपणे करा, दुसरा परमार्थ करण्याची गरज नाही. आणि जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार आहे, वारकरी संप्रदायाचा कळसही आहेत, वारकरी संप्रदायाचं नाक देखील आहेत. माणूस सुंदर दिसतो पहा कधी, नाकाला जेवढा शेंडा तेवढा माणूस दिसायला. माझ्या नाकाकडे नका पाहू, तुमचं विचारते मी, शेंडा नाही आपल्या नाकाला. नाकाला जेवढा शेंडा पाहतात की नाही? पोरी पाहायला गेल्याच्या नंतर म्हणता की नाही, पप्प्याची पप्पा, पप्प्याला पोरगी पहा, पण अगोदर नाका डोळ्यात पहा. इथला पप्प्या सोडून आमच्या तिकडचं सांगते, तिकडे गेलं बघू तुमचं काय करायचं. हां, नाका डोळ्यात म्हणता की नाही, पोरगी सगळी दिसायला चांगली, फक्त नाकात बाद. नाक जर बस स्टँड सारखं असेल तर लवकर मुलगा तिला पास का. इकडे पाहतात का पोरी? भेटतात का? भेट भेटतात का पोरी? भेटतात का? पाहिली नाही मी, टेन्शन घेऊ नका, फक्त विचारते. कुठेही जाऊ दे, लोक आम्हाला म्हणते ताई तुमच्याकडे आहे का एखादी? म्हणलं आमच्याच गावातले पन्नास राहिलेत अजून. भेट ना पाहा सध्या, ज्यांचं रखडलं त्यांचं लय अवघड आहे. तुम्हाला सांगते, आमच्या शेजारचा मुलगा होता, लग्न जमलं, सुपारी फुटली, ज्या वेळेला नुसती तारीख काढायची राहिली आणि जसं त्या पोराच्या सासूबाईनं पाहिलं त्या पोरग, तर पोराची सासूबाई म्हणे याला पोरगी द्यायची नाही. आता पोरीचा बाप म्हणे पन्नास एकर जमीन, दोन तीन मजली बिल्डिंग म्हणे सिन्नरमध्ये, काय कमी ते पोराला, दीड लाख रुपये पगार आहे, काय कमी म्हणे, असलं जावाई नाही भेटणार आपल्याला परत, त्याला पोरगी द्यायची नाही म्हणे. झालं काय नेमकं? तुम्ही इकडे म्हणे त्याला पोरगी द्यायची नाही, तुम्ही इकडे तुमच्या कानात सांगते म्हणे. आज झालं काय नेमकं तुम्हाला माहित नाही, ते मला पाहायला आलं म्हणे.
म्हणजे तेव्हापासून रखडलं होतं असं सांगायचंय मला. आमच्या शेजारचा मुलगा मला म्हणे ताई पोरगी तरी पहा. म्हणलं दादा वय काय चालू आहे? म्हणलं बेचाळीस. म्हणलं आठ वर्षासाठी कशाला बट्टा लावतो आता. अवघड परिस्थिती तुम्हाला सांगते. नाक महत्वाचं आहे पहा. नाकाला धार असावी, फक्त धार नसावी. पहा लक्षात येत आहे का? नाही तर काही काही जणांना बारा महिने पाऊस काळ चालू असतो. तुम्हाला उदाहरण सांगते. एक बाई होती पा, काळी डुख ढेकळात टाकली तर ओळखायला नाही येणार. आणि जशी भाकरी करायला बसली, भाकरी करतात ना इकडं, करतात का भाकरी? पहिल्या काळात भाकरी कशा फुगायच्या आजीबाई भाकरी, आता भाकरी करणाऱ्या फुगत्यात. भाकरी करायला बसली, काळी डुख होती, ढकळात टाकली तर ओळखायला नाही येणार. आणि नेमकी भाकरी जशी दोन्ही हात पिठानं भरलेले, भाकरी करायला बसली, नेमकी तिला सर्दी झालेली. नुसती सर्दी नाही, पिकलेली सर्दी. आणि कोणीकडून दोन चार माशाने नाकाच्या समोर घंग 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 आची असं केलं, परत पिठात. पप्याच्या बापांनो जरा जपून भाकरी खात जा. <laughs> किचनमध्ये पाच जा कधी कधी काय भानगडे नेमकी. वाईट परिस्थिती तुम्हाला सांगते. नाकाला धार असावी, फक्त धार नसावी. वारकरी संप्रदायाचं नाक, वारकरी संप्रदायाचा कळस जगद्गुरु तुकोबाराय आहेत. आणि तुकोबारायांचा अधिकार आहे माझी मज झाली अनावर वाचा छंदया नामाचा घेतला असे किंवा तुकिता तुला नेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा आरती तुकारामा स्वामी सर्व पाय लागले आरती तुकारामा. माझ्या छोट्या बहिणीसाठी एकदा जोरात टाळी वाजवा बरं. तुम्हाला खोटं वाटलं बरं का ताई? जेव्हा मी कीर्तनही शिकत नव्हते, बाबा तुमच्या माहितीस्तव सांगते, दिदींकडे होते शिकायला मी दोन तीन वर्ष, sonali ताई करपे माझ्या गुरु आहेत. दिदींकडे शिकण्यासाठी असताना अगदी ज्ञानेश्वरी ताई लहानपणापासून मृदंग शिकतात. आम्ही यूट्यूबवरती पाहायचो, वाटलंही नव्हतं कधी भेट होईल म्हणून. पण ज्या वेळेला लक्षात आलंय की महाराष्ट्रामध्ये मृदंग क्षेत्रामध्ये जे तज्ज्ञ आहेत, हरिभक्त परायण, जे अगदी आमच्यापेक्षा ज्ञानानं वयानं तपानं अधिकारानं ज्येष्ठ आहेत, ज्यांची स्तुती आमच्या गुरूंनी सुद्धा करावी, अगदी अंतःकरणातून करावी, हरिभक्त परायण मृदंगाचार्य मृदंग महामेरू विकासदादा बेलूकर असतील, त्यांची पटशिष्य ही ताई. जोरात वाजवा टाळी, जोरात कौतुक केलं पाहिजे. हे वाद्य खरं तर पुरुषाचं आहे, पण तयारी न फक्त वाजवायचं म्हणून नाही. अतिशय सुंदर, अगदी काय म्हणतात ना, गुरूंचे काहीतरी गुण सांगायची गरज पडत नाही यांचे गुरु कोण आहेत. गायनातूनही लक्षात येतात आणि बोटातूनही लक्षात येतात की यांचे गुरु कोण आहेत. हे लोकांनी सांगितलं पाहिजे, त्यावेळेला समजावं की तो शिष्य खरोखर गुरूंचा पटशिष्य आहे. एकदा परत एकदा जोरात टाळी वाजवू आमच्या बाबांसाठी आणि आमच्या ताईसाठी.
योग्य वेळेमध्ये माणसानं परमार्थ करावा. योग्य वेळेत मनुष्य देह धारण करून आल्याच्या नंतर योग्य वेळेमध्ये कीर्तन कथा ऐकावीत का? संत महात्मे सांगतात, तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. का? तरुण हाच तरुण जाण्यास योग्य आहे. म्हणून महिला मंडळ, पुरुष मंडळ, जोपर्यंत हात तरुण तोपर्यंत घ्यावा परमार्थ करून, नाही तर जाताल मरून, लोक टाकतील तुम्हाला. म्हणून परमार्थ करायचा आहे. आणि माणसाचा दोनदा जन्म होतो पहा, दोनदा. तुम्हाला ताईच्या का गोळ्या संपल्या का काय? दोनदा जन्म कसा माहितीये? आईच्या उदरातून एकदा आणि दुसरा जन्म असतो माणसाचा कधी? जेव्हा आपण पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये धारण करू, गुरु करू, तेव्हा आपला दुसरा जन्म असतो. जीवनामध्ये गुरु अत्यंत महत्वाचे आहेत. मग गुरु करावेत कधी? म्हातारं वय झाल्याच्या नंतर का? योग्य वेळेत करावेत, जोपर्यंत हात पाय व्यवस्थित आहेत. गुडघ्याच्या वाट्या सरकल्यानंतर गुरु करून काही उपयोग उपयोग नाही. मी तुम्हाला सांगते, पंच्याहत्तर वर्षाची आजीबाई माझ्याकडे आली, मला म्हणे, ताई, म्हटलं काय ताई, माळ घालायची तुमच्या हातानं. म्हटलं आजी अजून गुरु नाही केला का? नाही ताई, गुरु केला होता. म्हटलं कधी? सव्वा रुपये दिला आणि बाई मी गुरु केला. म्हटलं कधी? बिना लग्नाची होते तेव्हा. म्हटलं मग ताई लग्न झालं आणि दोन वर्षात तो गुरु मेला. म्हटलं मग काय झालं? परत पंचवीस वर्षात झाले तेव्हा एक गुरु केला. म्हटलं मग पस्तीस वर्षात झाले ताई तोही गुरु मेला. म्हटलं मग पंचावन्न वर्षाची झाली ताई तेव्हाही गुरु केला. म्हटलं मग पासष्ट वर्षात झाले आणि तोही गुरु मेला. म्हटलं मग आता आता तुम्हाला गुरु करायचंय. मी आजीला म्हटलं आजी मला बी वाटायला होता का आता? मला सांगायचंय का योग्य वेळेमध्ये जोपर्यंत हात पाय व्यवस्थित आहेत तोपर्यंत परमार्थ करावा, कारण जोपर्यंत तरुण आहोत तोपर्यंत आपण परमार्थ करू शकतो. पण योग्य वेळेमध्ये संतांचं चरित्र पाहायचंय. प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. म्हणून ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेने केला विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, बहिणी मने फडकविती ध्वजा, निरूपण केले ओजा. प्रत्येक संतांचा अधिकार वेगळा आहे. पहा, संतांचं चरित्र जर आपण पाहिलं, संतांचं चरित्र असं आहे, संतांकडून काही ना काहीतरी गुण शिकण्यासारखं आहे. मी तुम्हाला सांगेल, भक्ती अशी करावी माणसानं, अशी करावी भक्ती. आपण देवासाठी रडतो यात अजिबात नवल नाही, देव आपल्यासाठी रडला पाहिजे. ही भक्ती नाही, भक्तीची पराकाष्ठा आहे. भक्ती अशी करावी, देवाच्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतो नवल नाही, देव आपल्या घरी आला पाहिजे आणि आपल्या घराचं मंदिर झालं पाहिजे. त्याच्या पुढे सांगते तुम्हाला, संत श्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराज की ज्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये भगवान परमात्माला सुद्धा काळजी पडावी, नामदेव महाराजांचा अधिकार किती अधिकार संपन्न होते. नामदेव कीर्तन करी पुढे देव, फक्त नाचलाच नाही, नाचता नाचता देवाचा गळला पितांबरन, त्याच्याही पुढे सांगितलंय नव्हे हा सामान्य महिमा संताचा नैवेद्य.
नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी नैवेद्य हातीचा हा नोहे हा सामान्य महिमा संताचा, हा नैवेद्य हातीचा, मूर्ती जेवी नैवेद्य हातीचा,
मूर्ती जेवी नैवेद्य हातीचा,
नैवेद्य हातीचा.
नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा, मूर्ती जेवी. जगाच्या मालकानं नामदेव महाराजांच्या हातानं नैवेद्य खाल्लाय. माहिती आहे ना महिला मंडळ? तुमचे आणि पप्पाचे बापाचे काही भांडणं झाले काय घरी? जेवण केलंय, चार्जिंग झाली सगळ्यांची, बॅटऱ्या उतरल्यासारखं नका बसू फक्त. नामदेव महाराजांच्या हातानं जगाच्या मालकानं नैवेद्य खाल्लाय, बरोबर? आपल्या हातानं कुत्रं सुद्धा लवकर भाकर खात नाही. कुत्रं सुद्धा म्हणतात चल हाड चाललो पुढच्या घरी. नामदेव महाराजांचा अधिकार आहे. याच्या पुढे सांगेल मी तुम्हाला, विश्वाची माऊली ज्यांना म्हटलं जातं माऊली ज्ञानोबा आहे, की ज्यांनी ज्ञान दान करण्याचं कार्य केलं. ज्ञानी यांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञान देव तुम्हा ऐसे. माणसाला प्रपंचातही परमार्थातही ज्ञानाची गरज असते, बरोबर आहे ना? ज्ञानाचे प्रकार आहे तीन, एक आहे अज्ञ, दुसरा आहे तज्ञ आणि तिसरा आहे सर्वज्ञ. आज्ञ कुणाला म्हणावं? महिला मंडळ, तुमच्यातलं एखादा लहान मुलगा एखाद्या मोठ्या माणसाला नको त्या गोष्टी जर बोलला तर त्याची आई म्हणते की नाही दादा त्याचं बोलणं मनावर घेऊ नका, तो अजून आज्ञ नाही, बरोबर की नाही? तज्ञ कोण? एका तुम्हाला जर डोळ्याचं ऑपरेशन करायचं असेल तर कुठं जाल? नाशिकला? कुठं कुठं जाल? जंगलात जा, डॉक्टरांकडे, हॉस्पिटलमध्ये, बरोबर? बरं, डोळे चेकअप करायचे मग हाडाच्या दवाखान्यात गेलं तर चालेल का? अं? कुठं जावं लागेल? स्पेशल डोळ्याच्या दवाखान्यात. ज्या डॉक्टरांनी एकाच विषयावर विषयावरती पीएच डी केली, सखोल अभ्यास केलाय, ज्या डॉक्टरांनी एकाच विषयावरती सखोल अभ्यास केलाय, एका विषयामध्ये जे तज्ज्ञ आहेत तिकडे तुम्हाला जावं लागेल. एकाच विषयातलं ज्याला कळतं ते आहे तज्ज्ञ, पण सगळ्याच विषयातलं सगळं ज्याला कळतं तो आहे सर्वज्ञ आणि तो आहे भगवान परमात्मा. आणि त्याच भगवंताची प्राप्ती करून घेण्याचं ज्ञान माऊली ज्ञानोबाई प्रत्येकाला देतात. म्हणून ज्ञान होय मुढा अतिमूर्ख त्या दगडा, म्हणून तर ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबारायांचा अधिकार आहे. काही काही मंडळी म्हणतील ताई काय सांगा तुम्हाला, परमार्थ करणं होत नाही आमच्याच्यानं, दोन चार लेकरं आहेत, एक पाणी मागत त्याला पाणी दिलं की दुसरे जेवण मागत आहे, त्याला जेवण दिलं की चौथं रडत बसत आहे, कसं यावा कीर्तनाला, दुसरा दिवस आहे, पण यावा तरी कसं कीर्तनाला? सगळ्यात सोपा परमार्थ सांगितलाय संत सावता महाराजांनी. संत सावता महाराज सांगतायत, कांदा मोळा भाजी अवघी विठाबाई माझी किंवा लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझा हरी, विठ्ठल जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला, किंवा सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक देव नटला नाना परी बरुणी उरला चरणारी देव नटला नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
भरुनी उरला चरणारी देव नटला नटला नाना परी.